श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या Swami Bhakti या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. ज्याच्या नावातच ज्ञान आणि ईश्वर वसलेला आहे असे संत ज्ञानेश्वर, ज्यांना सर्व भागवत भक्त माऊली ही प्रेममय हाक देतात. आपल्या नावाचा अर्थ आपल्या जीवनातून दाखवून देणारा हा अवलिया माऊली, तुम्हाला शिर साष्टांग नमस्कार. माऊलीनी ज्ञानेश्वरीची सुरुवात ईश्वराच्या आद्यरूपास आणि वेदांच्या निर्मात्यास स्मरून केली. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय श्री संवेद्या. तसेच ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या 18व्या अध्यायाचे समापन पसायदान या अनंत साधारण प्रार्थनेने केले. आपल्या सर्वांना अगदी तोंडपाठ असेल असा पसायदान अगदी लहानपणापासून आपण ऐकत आलोय किंवा शाळेतल्या प्रार्थनेमध्ये सुद्धा पसायदानाचा समावेश असायचा, पण कधी आपल्याला त्याचा अर्थ सांगितला गेला नाही, हे आपले दुर्दैव आहे. मी जेव्हा याचा अर्थ वाचला तेव्हा खरे तर थक्क झाले. खरंच आयुष्यात इतके मोठे कार्य करून संत ज्ञानेश्वरांनी आद्य ईश्वराकडे स्वतःसाठी काही मागितलेच नाही. आपण आता या विश्वप्रार्थनेचा अर्थ पाहूया. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. या विश्वात्मक विश्वाच्या कणाकणांमध्ये भरून राहिलेल्या माझ्या भगवंता, माझ्या वाणीचा यज्ञ तुझ्या कृपेमुळे अखंड चालू आहे. त्या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावे आणि मला हे प्रसादाचे दान द्यावे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. मग एक माझे मागणे, या जगामध्ये जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यातल्या त्या वाईट प्रवृत्तीचा नाश कर, कारण कुठलाही मनुष्य हा कधी वाईट नसतो. त्याचे गुण वाईट असू शकतात, तू फक्त तेच काढून टाक आणि दुष्प्रवृत्ती काढून टाकल्यावर त्यांच्या सत्कर्मामध्ये वाढ कर. हे जर केलेस तर नक्कीच या पृथ्वी तलावावरील सर्व जीव प्रेममय होऊन जातील. भगवंताकडे मागणे मागताना माऊलींना आपल्या वाईट म्हणवल्या जाणाऱ्या मुलाची जास्त काळजी वाटते, कारण प्रत्येक मनुष्य सत्प्रवृत्तीमधून देवत्वाकडे वाटचाल सर्व करू शकतो हा त्यांना विश्वास आहे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात.
जगामध्ये पाप हे फक्त अज्ञानरूपी अंधारामुळे आहे. हा अंधार नाहीसा होण्यासाठी जगात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय हो, प्राणीमात्रांच्या मंगल इच्छा पूर्ण होत. इथे विश्वस्वधर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, बौद्ध इत्यादी धर्म नव्हेत, तर माणुसकी हा धर्म प्रतीत आहे. हा धर्म जर आचरणात आणला तर प्राणीमात्रास इच्छेप्रमाणे सर्व काही मिळेल. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मादियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ लोकांची सदैव उत्पत्ती होत राहो. सध्या नश्वर गोष्टीवर निष्ठा असणारी प्रवृत्ती वाढत आहे. धनसंपत्तीला सुख मानणारे लोक नकोत, तर आत्म्याचे चिरंतन सुख मागणारे लोक जन्मास यावेत. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. ईश्वरनिष्ठ लोक म्हणजेच संत हे कल्पतरूंचे उद्यान आहेत. चेतनारूपी चिंतामणी रूपी गाव आहेत. त्यांची वाणी म्हणजे जणू अमृताचे समुद्रच आहेत. कल्पतरू किंवा चिंतामणी म्हणजे जे मन इच्छिल त्याची पूर्तता करणाऱ्या गोष्टी. जर ईश्वरनिष्ठ लोकांशी संग ठेवला तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही, असा या ओवीचा मतितार्थ आहे. माऊलीच्या काव्यामध्ये उपमात्मक दृष्टांत सदैव खूप सुंदर असतात. संतांना इतकी सूचक उपमा देऊन त्यांच्या कार्याचा अभिव्यक्त गौरवच केला आहे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. जो मनुष्य चारित्र्यावर कोणताही डाग नसलेला चंद्रच आहे, अंधारामध्ये सुद्धा दुसऱ्याला साथ देणारा आणि रागीट स्वभाव नसणारा ज्ञानरूपी प्रकाशाचा सूर्यच आहे, त्याला सदैव सज्जन लोकांचाच संग मिळतो व त्याचे सोयरे ही अगदी त्याच्यासारखेच होतात. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदी पुरुखी अखंडित. विश्वांमध्ये लोक सर्वसुखी होऊन अखंड या आदिपुरुषाची भक्ती करत राहोत. तसे पाहता सर्व सुख मिळाल्यानंतर भगवंत भक्तीकडे जाण्याचा लोकांची इच्छा कमी होत जाते आणि ते न होण्याची मागणी माऊली करतात. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होवावेजी. आद्य भगवंताने जे वेद आणि ग्रंथाची निर्मिती केली आहे त्या ग्रंथाचा अभ्यास हेच लोकांच्या जीवनाचे लक्ष्य व्हावे आणि त्याच ग्रंथामध्ये दिलेल्या मार्गदर्शनानुसार आयुष्य व्यतीत करावे.
जीवन सुखी करणे हे काही रॉकेट सायन्स नाहीये. जीवनातील कठीण प्रसंगावरच उपाय हा नेहमीच मार्गदर्शक ग्रंथ आणि वेगवेगळ्या पुस्तकांमधून आपल्याला भेटतो. ग्रंथांना जीवन माना आणि जीवनच बदलून टाका. येथे म्हणे विश्वेश्वराय हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. हे विश्वेश्वराया, हे जगाच्या मायबापा, तू जेव्हा म्हणशील ना की हे दान दिले तेव्हाच हा ज्ञानदेव चिरंतन सुखी होईल. तर असा आहे या विश्व प्रार्थनेचा गूढार्थ. ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या 9000 ओव्यांचे हे सार आहे. एका आदर्श समाजव्यवस्थेचे स्वप्न या जगाच्या माऊलीने 800 वर्षापूर्वी पाहिले. लाखो लोक या भक्तिसागरात बुडून सदैव आळंदी ते पंढरपूर हा भक्तीचा सेतू बांधत आहे. ते करता करता आपण आजच्या सगळ्यात जलद माध्यमांचा म्हणजेच इंटरनेटचा वापर सत्कार्यासाठी करूया. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.